आज आपण या सभागृहातल्या
बोला, सगळ्यांना देणार आहे, फक्त थोडा वेळ सांभाळता आला तर बघा. माझं
15 निवृत्त सभासदांचा निरोप आपण इथे ठेवलेला आहे. याच्यातले काही लोक परत आलेले आहेत, त्यांचं स्वागत झालेलं आहे. परंतु हे सभागृह कधी भंग पावत नाही, हे सभागृह अखंड चालत असतं. त्यामुळे ह्या सभागृहात असा निरोप कधी त्याला निरोप म्हणता येणार नाही, त्याला स्वल्पविराम म्हणू जास्तीत जास्त, की थोडा वेळ जे बाहेर जातील ते परत येतात. मी त्यातला एक आहे, 2 वर्षासाठी बाहेर होतो, परत आलो. त्यामुळे मला तर अंदर बाहेरची सवय असल्यामुळे शक्य झालं कदाचित. पण इथे मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की ह्या देश महाराष्ट्रातल्या 12 कोटी साधारण जनतेपैकी फक्त 78 लोक या सभागृहात येतात. 12 कोटी लोकांमधून 78 मध्ये आपलं स्थान मिळवणं हे फार कठीण काम आहे. आणि मी नेहमी सांगतो की ह्या सभागृहात यायचं असेल तर एक काहीतरी वेगळं वैशिष्ट्य असावं लागतं. खालच्या सभागृहात तुम्हाला लोक निवडून देतात, त्या भागामध्ये ज्या मतदारसंघातनं तुम्ही उभे राहता त्या मतदारांचा विश्वास तुम्हाला मिळवावा लागतो. परंतु या सभागृहात जर यायचं असेल तर ज्या मतदारांवरती ज्यांचं नेतृत्व काम करतं त्या नेतृत्वाचा विश्वास तुम्हाला पहिला मिळवावा लागतो, तर तुम्ही इकडे पोचता. आणि म्हणून ह्या सभागृहात येणं हे एक अतिशय आपल्या कर्तृत्वाचं एक उच्च स्थान आहे असं मी नेहमी समजतो. जे सदस्य इथे आलेत त्यांनी आपापल्या कर्तृत्वाने इथपर्यंत येण्याचं काम केलंय. त्यांना मिळालेला जो कालावधी आहे या कालावधीचा त्यांनी उपयोग आपल्या चांगल्या कर्तृत्वाने महाराष्ट्राच्या जनतेला दिलेला आहे. आणि म्हणून त्यांचं ज्या वेळेला आज बाहेर जाणं ठरतंय, आमच्यासाठी अतिशय दुःखाची गोष्ट आहे की ज्यांच्याबरोबर 6 वर्ष आपण काम करतो, 12 वर्ष काम करतो, 18 वर्ष काम करतो आणि असा एखादा सदस्य आज नंतर याच्या पुढे आपल्याला या सभागृहात आपल्या बरोबर नाही, हे थोडंसं त्रासदायक असतं. आज विलास पोतनीस माझे सहकारी, शिवसेनेत आम्ही दोघेही एकत्र काम करतो, माझ्याबरोबर विभाग प्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. स्थानीय लोकाधिकार समितीची अखंड धुरा त्यांनी वर्षानुवर्ष वाहिली. मराठी मुलांना महाराष्ट्रात नोकरी मिळावी आणि सरकारी आस्थापनामध्ये त्यांना संधी मिळावी म्हणून जी काय आंदोलनं बाळासाहेबांनी केली त्याच्यात अग्रेसर कार्यकर्ता म्हणून विलास पोतनीस ओळखले जातात. आणि शिवसेनेने देखील त्यांच्या कार्याची दखल घेऊन रिझर्व्ह बँकेतनं निवृत्त झाल्यानंतर त्यांच्यावरती ही विधान परिषदेची नवीन जबाबदारी दिली आणि गेले 6 वर्ष त्यांनी ही जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे, जसं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की अतिशय संयमी, शांत परंतु प्रामाणिकपणे दिलेलं पक्षाचं काम त्यांनी केलेलं आहे. मी त्यांना त्यांच्या पूर्ण पुढच्या भविष्यासाठी, आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि आम्हाला मार्गदर्शक म्हणजे आमचा एक मित्र म्हणून त्यांचं सतत मार्गदर्शन राहिलंय. माझी निवडणूक आत्ताची जी काल झाली, या निवडणुकीत माझ्या पाठी सावलीसारखे उभे राहिले, प्रत्येक ठिकाणी ते माझ्या बरोबर आले. माझ्या निवडणुकीत फार मोठा त्यांचा वाटा आहे जिंकण्यामध्ये आणि म्हणून मला त्यांच्याबद्दल अतिशय आदर आहे. असा माझा एक सहकारी, त्याला आज या सभागृहाचा आपण निरोप देतोय, मनापासून खरोखर दुःख वाटतंय. निरंजन डावखरे, आपल्याला निरंजन डावखरे या सभागृहात नाहीत ही खरं कल्पनाच असू शकत नाही. कारण निरंजन डावखरे नसेल, मला जेव्हा त्यांनी सांगितलं, मी म्हटलं तुझं सभागृहात असणं तर फार गरजेचं आहे, फोन बदलणार कोण नाही तर आमच्याबद्दलचे वेगवेगळे मेसेज जाणार कोणाच्या माध्यमातून, चष्मा बदलतो, चष्म्यातनं दृष्टी बदलतो, लोकांकडे बघण्याची दृष्टी बदलून टाकतो. परंतु जसं आपण सांगितलं की डावखरे साहेबांची परंपरा निरंजनने कायम राखली, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. पक्ष आमचे जरी वेगवेगळे असले, विचार जरी वेगवेगळे असले तरी आमचा कधी मनभेद झालेला नाही कोणाबद्दल. कायम आम्ही एकत्र, इथून बाहेर पडलो की आम्ही सगळे एकत्र असतो. आणि म्हणून निरंजनच्या बाबतीमध्ये जसं उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की एक वेगळा आदर किंवा एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व, तरुणांमध्ये एक वेगळं स्तोत्र किंवा ऊर्जा निर्माण करण्याचं काम हे निरंजन करू शकतो. आणि म्हणून डावखरे साहेब ज्या वेळेला आमच्याबरोबर काम करत होते त्यावेळेला आम्हाला असं वाटायचं की आमचा कोणतरी वडीलधारा माणूस बसलेला आहे आम्हाला सांभाळायला. आज असं वाटतं की आमचा एक छोटा भाऊ आमच्या बरोबर आहे की ज्याला आम्ही हक्काने काहीतरी सांगू शकतो. म्हणजे एका बाजूला वडील ज्या वेळेला सभागृहात होते तेव्हा वडीलकीचं एक ऊब आम्हाला मिळत होती, आज एक छोट्या भावाचं प्रेम या निमित्ताने आम्हाला मिळते. दराडे, किशोर दराडे जसं आता सांगितलं की एक पेलवान माणूस अतिशय चांगला डाव जसा कुस्तीत टाकतात तसा त्यांनी यावेळेला नाशिकला देखील चितपट करून सगळ्यांना ते पुन्हा एकदा सभागृहात आलेले आहे. मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि शिक्षकांच्या प्रश्नांवरती आग्रही असलेले, शिक्षकांच्या प्रश्नांवरती सतत आपली भूमिका मांडत जरी सभागृहात त्यांनी आपली भूमिका जरी कमी मांडली असेल तरी बाहेर त्यांच्या या सगळ्या गोष्टींचा आम्ही प्रचंड आदर करतो. माझ्याबद्दल तर सगळ्यांनी सांगितलेलंच आहे, पुढचे 6 वर्ष मी इथे आलेलोच आहे. पुढच्या 6 वर्षात कमीत कमी आपल्याला त्रास देण्याचा मी प्रयत्न नक्की करीन.
नाही नाही, मी ओळखू नये तुम्हाला, त्यामुळे मला तो त्रास वाटतच नाही काय.
नाही, त्रास म्हणजे त्यांनी सांगितलं ना की सभागृहात अडचणीत आणतात त्यांना प्रश्न विचारून, असं कुठलं कृत्य करणार नाही असं आज तरी मी म्हणतोय.
ठीक आहे, धन्यवाद, आभारी आहे.
जानकर हे जसं आपण सांगितलं एक भटका नेता ज्याला कधीही कुठल्याही अहंकाराने स्पर्श केला नाही, कोणामध्येही कधीही कुठेही मंत्री असो कार्यकर्ता म्हणून राहिले, त्यांना कधी असं वाटलंच नाही की आपण आमदार आहोत, आपण कोणतरी मंत्री आहोत. मंत्री म्हणून गेलं तरी कार्यकर्ता जसा वागतो तसेच वागायचे. आणि गेले कित्येक दिवस आम्ही त्यांना ओळखतोय आणि एक अतिशय मनमिळावू म्हणजे नेता ज्याला म्हणताय, ज्या समाजाला जमा करण्यासाठी त्यांनी अख्खा महाराष्ट्र पालथा घातला आणि त्या समाजामध्ये त्यांनी आपलं नेतृत्व सिद्ध केलं आणि त्या नेतृत्वाच्या जोरावर ह्या सभागृहात ते वारंवार आले. आणि असा एक चांगला हरहुन्नरी कार्यकर्ता नेता, त्याला खरोखर आज आम्हाला त्यांच्याबद्दलचा आदर हा इथे व्यक्त करावा असं वाटतो. कपिल पाटील, जसं आपण सांगितलं, आपल्या या सभागृहात नसण्याने तुमचं किती नुकसान होईल मला माहीत नाही, पण या सभागृहाचं तर नक्कीच नुकसान होईल. या सभागृहाला वेळोवेळी जर या सभागृहाचा रुळावरनं गाडी घसरत असेल तर ती गाडी रुळावर पुन्हा आणण्याचं काम कपिल पाटील यांनी सातत्याने केलेलं आहे. कायद्याचा अभ्यास असो, घटनेचा अभ्यास असो, नियमांचा अभ्यास असो, प्रत्येक गोष्टीत बरोबर चुकीवरती बरोबर बोट ठेवून या सभागृहाला दिशा देण्याचं काम कपिल पाटील यांनी नेहमी केलंय. एक चांगला नेता, एक चांगला मित्र म्हणून त्यांनी आम्हाला कायम मार्गदर्शन केलेलं आहे. आमच्या पाठीशी ती कायम उभे राहिलेले आहेत. मी माझ्या पक्षाचा जरी आमदार निवडून आज आलेला असला तरी माझ्या एका डोळ्यात जरी आनंद अश्रू असले तरी एका डोळ्यात माझ्या अश्रू आहेत की कपिल सारखा माणूस या सभागृहामध्ये नाही.
निरोप द्यायला गेलं कॅन्टीनला की आपल्याला कमीत कमी मला असं वाटतं 4 वाजता त्यांच्याकडे ठेवा म्हणून वेगळं काढून ठेवा.
हे माझ्यासाठी ही गोष्ट नक्कीच मी इकडे सांगतो, कारण कपिल पाटील यांना आम्ही सांगत होतो तुम्ही लढा. कपिल पाटील जर आज उभे राहिले असते तर कदाचित आम्ही उमेदवार उभे केला नसता, परंतु ते आमदारकीची त्यांनी किंमत केली नाही, पण त्यांनी आपल्या शब्दाची किंमत केली आणि म्हणून त्यांच्याबद्दल आमच्या मनातला आदर अजून वाढलेला आहे.
कोणी गेले?
जसं सभागृह नेत्यांनी सांगितलं की राजकारणात दिलेला शब्द कोण पाळत नाही, पण कपिलजींच्या बाबतीमध्ये मी हक्काने सांगतो की त्यांनी दिलेला शब्द कधी त्यांनी मोडलेला नाही.
तुम्हाला रोज तेच काय देतात? 3च्या नंतर देता येईल म्हणा, 3 नंतर, आधी नाही देतात.
आणि जरी सभागृहातली आमची इकडची मैत्री संपलेली असली तरी सभागृहाची मैत्री अखंडपणे राहील. कदाचित कदाचित नाही, मी कपिलजींना शुभेच्छा देतो, या सभागृहात दिसले नाहीत तरी ते खालच्या सभागृहात दिसतील अशी मी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. डॉक्टर मनीषा कायंदे, आपण एक प्राध्यापिका आहात, आपण चांगले संस्कार मुलांवरती घडवलेले आहेत आणि या सभागृहामध्ये देखील आपण महिलांचे प्रश्न असतील, आपण बाकी काही प्रश्न असतील, अतिशय हिरिरीने आग्रहपणे ते मांडले, त्या प्रश्नांना न्याय मिळवून दिला. वेगवेगळ्या समित्यांवरती आपण काम केलं, वेगवेगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करून ते प्रश्न तडीस नेण्याची हातोटी आपल्याकडे आहे. आपण सभापतींच्या पाठी लागून, मंत्र्यांच्या पाठी लागून दिलेला प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत त्या प्रश्नाचा पाठपुरावा करण्याची ही जी काही आपली सवय आहे, ही खरंच सभागृहातल्या काही लोकांनी या आत्मसात केली पाहिजे की एखादा प्रश्न चिकाटीने कसा मांडला पाहिजे आणि तो सोडवून कसा घेतला पाहिजे. मी नेहमी सांगतो, माणूस कितीही मोठा झाला तरी तो शेवटपर्यंत विद्यार्थी असतो. आज होणारे जे 15 निवृत्त सदस्य आहेत या प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळं वैशिष्ट्य आहे आणि त्या वैशिष्ट्य त्यांचा काहीतरी गुण घेऊन आपण त्यांना आज खरोखरी म्हणजे त्यांचा जरी निरोप असला तरी त्यांना मानवंदना देतोय की बाबा तुम्ही या सभागृहावरती येऊन छाप पाडलेली आहे.
दादा येतील, अजित अजित दादा येतील. म्हणतात आम्हालाही बोलायचं आहे, विक्रम काळे म्हणतात. तर अजितदादा येऊ शकतात ना, अजितदादा येतील ना म्हणा, तेच त्यांना अपेक्षित आहे.
तशातल्या डॉक्टर मनीषा कायंदे आहेत. भाई गिरकर, आज भाई गिरकर यांना निरोप देताना खरोखर आम्हाला अतिशय दुःख वाटतं, कारण भाई आणि आम्ही हे चळवळीतले लोक आहोत.
सत्ताधाऱ्यांच्यापैकी म्हणून दुसरं कोणी बोलायला नाही.
आम्ही कायम एकत्र काम करायचो. आंदोलन असेल, पक्षाची युतीचे कार्यक्रम असतील, नियोजनाची जबाबदारी भाईंवरती माझ्यावरती कायम असेल. आम्ही काही कारणास्तव जरी विचाराने वेगळे झालो असो तरी आमची मनं कधी वेगळी झालेली नाहीये. भाईंनी कायम आमच्यावरती मोठ्या भावासारखं प्रेम केलंय. भाईंबरोबर भाईंच्या पत्नी ज्या होत्या त्यांनी तर आमच्यावरती छोट्या म्हणजे दिरावरती जसं प्रेम करतात, मुलावरती प्रेम करतात तसं केलं. आम्ही त्यांचे डबे खाऊन खाऊन इथपर्यंत म्हणजे इतकं प्रेम होतं की आज अनिल परबला काय पाठवलं पाहिजे खायला, या सगळ्या गोष्टी आम्ही इतक्या जिव्हाळ्याच्या संबंधाने जपल्यात. आणि भाईंचं काम आम्ही बघत होतो. मी एक दिवस एक व्हिडिओ बघत होतो तुमचा भाईंदरच्या तुमच्या आपल्या संस्थे आपली ती रामभाऊ म्हाळगी प्रतिष्ठान, तिकडे जे जुने जुने कार्यकर्ते होते त्यांना मार्गदर्शन चालू होतं आणि त्यावेळेला भाई अशी ऐकत होते ते, आणि तो मी व्हिडिओ बघत होतो, तो फार जुना म्हणजे तुमचं त्यावेळेला सुरू झालेलं होतं आणि इतका जुना कार्यकर्ता म्हणजे प्रत्येक टप्प्यावरती पक्षाचं धोरण, पक्षाची भूमिका ज्याने समजून घेतलेली आहे आणि पक्ष ज्याने खरोखर आत्मसात केलेला आहे असा कार्यकर्ता ज्याने पक्षासाठी खूप मोलाचं योगदान दिलं, पक्षासाठी आपलं आयुष्य झिजवलं, असा कार्यकर्ता ज्याची कायम आम्हाला उणीव भासणार आहे. आज गोरगरिबांसाठी, विशेषतः चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी ज्यांनी अहोरात्र कष्ट घेतले. इथे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा प्रश्न आला की सगळ्यात पहिले उभे राहणार भाई. माझ्याबरोबर मी सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरांच्या प्रश्नांबरोबर लढत होतो, त्यावेळेला माझ्या खांद्याला खांदा लावून भाई देखील माझ्याबरोबर लढत होते. किती आमच्यावरती गुन्हे दाखल झाले, किती मारामाऱ्या झाल्या, किती लाठीचार्ज झाले, पण आम्ही शेवटपर्यंत हटलो नाही. त्यांची आज साथ ह्या सभागृहात मला मिळणार नाही याचं मला खरोखर वाईट वाटतं. निलय नाईक एक अतिशय शांत व्यक्तिमत्व, ज्या वेळेला इकडे आले एक अतिशय मोठ्या घराण्याचा वारसा असलेला एक कार्यकर्ता, परंतु कधीही या सभागृहात आम्हाला असं जाणवलं नाही त्यांच्या वर्तणुकीने की आपण कोणतरी वेगळ्या घराण्यातले आहोत, राजघराण्यातले आहोत, ज्यांनी सत्ता उपभोगलेली आहे. सर्वसाधारण हल्ली एक वर्ष झालं मंत्रीपद की त्याची मुलं रस्त्यावरती कशी वागतात ते आम्ही बघतो, पण तरी देखील आपल्या नम्र स्वभावाने, शिकण्याच्या इच्छेने या सभागृहाला आपलंसं केलं. असं निलय नाईक खरोखर ह्या सभागृहाला आपण एक छाप दिली की राजकारणी घरातल्या लोकांनी कसं वागावं हे आपल्याकडनं आम्ही शिकलो. बाबाजान दुर्राणी आपली बिर्याणी खाल्ल्याशिवाय कधी एकही आमचं अधिवेशन झालं नाही आणि खास त्या बिर्याणीची पूर्ण कहाणी ऐकण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर बसावं लागायचं की उद्या कुठला बोकड येणार आहे, त्याची जात कुठली आहे, त्याला मसाला कुठला लागणार आहे, तो माणूस कसा येणार आहे, नको ना. तर हे सगळं ऐकून दुसऱ्या दिवशी द्यायची बिर्याणी खाल्ल्यानंतर आणि मग मनावर परिणाम होतोय. आणि त्यामुळे त्यांनी देखील ह्या सभागृहात सगळ्यांवरती फार प्रेम केलं. आणि जसं तुम्ही सांगितलं की जातीय सलोखा परभणीत राखण्याचं, कारण परभणी एक अतिशय असं सेंटर आहे या महाराष्ट्रातलं की जिकडे जातीय विद्वेष पटकन पसरतो, अशा ठिकाणी सलोख्याचं वातावरण निर्माण करण्याचं काम आपल्या वक्तृत्वाने किंवा आपल्या म्हणण्याने या सभागृहावरती सगळ्यांना आपलंसं करून घेण्याचं काम बाबा दुराणी यांनी केलेलं आहे. रमेश पाटील कोळी समाजाचे एक चांगले नेते, ज्यांनी सतत इथे कोळी समाजाचे प्रश्न, जात पडताळणीचे प्रश्न कायम लावून धरले आणि आपल्या समाजाने आपल्याला प्रतिनिधित्व दिलंय तर त्या समाजाच्या प्रती आपली एक भावना असते की या समाजासाठी मी काय करू शकतो. कारण इथे येणारा प्रत्येक सदस्य असतो तो ज्या दिवशी पहिल्या दिवशी पाय ठेवतो इथे त्या दिवशी एक संकल्पना करतो की माझ्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये मी काहीतरी माझ्या समाजासाठी किंवा माझ्या पक्षासाठी किंवा लोकांसाठी मी काहीतरी करीन, ही एक त्याची भूमिका असते आणि तो 6 वर्ष त्याच्यासाठी धडपडत असतो. तशातला एक कार्यकर्ता म्हणून रमेश पाटील आपल्याकडे बघितलं जाते.
अहो नाही, तुम्हाला काय PS ना विचारा ना असं काय का?
रामराव पाटील, आपण देखील त्याच एका कॅटेगरीमध्ये काम करताय की तुम्हाला जे प्रतिनिधित्व पक्षाने दिलं तर पक्षाला उलट पक्षी मी काय देऊ शकतो. 6 वर्षात पक्षाने ज्या वेळेला मला एखादी जबाबदारी दिली आहे तर मला पक्षासाठी काय करायला पाहिजे हे अतिशय प्रामाणिक काम आपण गेल्या 6 वर्षात केलं आणि म्हणून आपल्याला दिलेली जबाबदारी इथे येऊन व्यवस्थित पार पाडली याचं समाधान जाताना आपण घेऊन जाणार आहात, याबद्दल तुमचे देखील खास मी मनपूर्वक आभार मानतो. मिर्झा वजाहत, आपण वक्फ बोर्डमध्ये अतिशय खूप चांगलं काम केलं. मी नेहमी ऐकत असतो आपल्या सगळ्या गोष्टी माझ्यापर्यंत येत असतात. एक अतिशय चांगला हुशार हरहुन्नरी कार्यकर्ता काँग्रेसने इथे पाठवला आणि म्हणून प्रत्येक पक्ष आपल्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांवर लक्ष ठेवून असतो, कोणाची उपयुक्तता काय आहे, कुठे जाऊन त्यांनी काय केलं पाहिजे.
कोण देत आहे पत्र?
आणि म्हणून मी म्हटलं ना की 78 लोक इथे येतात, हे 12 कोटी लोकांमध्ये 78 येतात, तेव्हा नेतृत्व जेव्हा त्याच्याबद्दलचे गुण जाणतं त्याच वेळेला तुम्ही इकडे येऊ शकता.
पत्रावर
आणि म्हणून आपल्या नेतृत्वावरती आपण जो प्रभाव टाकला आणि इथे आलात त्याबद्दल आपलं खरोखर मनपूर्वक अभिनंदन करतो. डॉक्टर प्रज्ञा सातव, आपण मॅडम परत पुन्हा इकडे आलेला आहात, आपलं इकडे मी स्वागत करतो. जयंत पाटील यांच्याबद्दल या सभागृहाला काही वेगळी सांगण्याची गरज नाही.
निवडणूक व्हायची आहे त्यांची, त्यांची निवडणूक व्हायची आहे परब साहेब, त्यांची निवडणूक व्हायची आहे.
नाही आता हां, बाकी कोणाला नाही तरी मला खात्री आहे. तर जयंत पाटील यांच्याबद्दल सांगायची काही गरज नाही. हा, जयंत पाटलांबद्दल मला खात्री नाही, तर पूर्ण आत्मविश्वास आहे. <laughs> त्याच्यामुळे जयंत पाटलांनी तर या सभागृहामध्ये एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. उद्योजक आहेत, चांगले प्रभावी वक्ते आहेत, ते देखील एका मोठ्या घरातनं आलेले आहेत. वडिलांचं एवढं मोठं राजकीय नाव असताना कधी त्यांनी त्या नावाचा असं वापर नाही केला, स्वतःचं कर्तृत्व निर्माण केलं. स्वतःच्या कर्तृत्वावर त्यांनी या सभागृहात स्वतःच्या पक्षाची मतं नसताना देखील वारंवार येण्याचं त्यांनी यशस्वी करून दाखवलेलं आहे आणि ते पुन्हा येतील याच्याबद्दल मला आत्मविश्वास आहे. आणि त्यांचं सभागृहात असणं फार गरजेचं आहे, कारण सभागृह जसं कपिल पाटील जसं सभागृह कधी कधी आउट ऑफ ट्रॅक जातं त्यावेळेला ट्रॅकवर आणण्याचं काम करतात, तेच काम जयंत भाई पण करत असतात आणि सगळ्यांवरती प्रेम करतात. जसं निरंजन नसेल तर खाणं किंवा निरंजन नसेल तर या सभागृहाची शान जाईल, तसं भाई नसतील तर चॉकलेटशी एकदम वाणवा होईल. चॉकलेट्स आली भाईंची की सगळ्यांमध्ये एक थोडासा आपल्या थोडा गोडवा निर्माण होतो या सभागृहामध्ये. आणि नेहमी सगळ्यांना अगदी हक्काने खाऊ घालणारे, मच्छी खाऊ घालणारे, या सगळ्या गोष्टीत म्हणजे या सभागृहामध्ये फक्त अजून शाकाहारींबद्दल अजून फार काय बोललं गेलं नाही, परंतु बोकड आले, मासे आले, सगळं आलं. निरंजन, तुला ती जबाबदारी घ्यावी लागेल, कारण या सभागृहात काही लोक पोटातनं जातात हृदयापर्यंत, तसं तू पोटातनं हृदयापर्यंत आलेला आहे, तर त्यामुळे तुला ही भूमिका जमवावी लागेल. भाईंचा तर आशीर्वाद किंवा मार्गदर्शन सतत आम्हाला छोट्या कार्यकर्त्यांना मिळालेलं आहे आणि म्हणून मी आज पुन्हा एकदा या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जे सभागृहात परत येणार आहे त्यांचं मी माझ्या सकट सगळ्यांचं स्वागत करतो, पण जे सभागृहात येणार नाहीत त्यांच्यासाठी हा स्वल्पविराम आहे, हा पूर्णविराम नाही आहे आणि म्हणून ते परत येणारच नाही असं मी कधी समजत नाही. आपल्या कर्तृत्वाने ते पुन्हा एकदा या सभागृहात येतील अशी शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.